मी पूजा मी आणि अगदी मनापासून स्वागत करते आज मी तुम्हाला कांदा आणि अंड यापासून काहीतरी भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे ही रेसिपी जर तुम्ही एकदा केली तर ह्या रेसिपीच्या सुद्धा प्रेमात पडाल अशीच ही रेसिपी आहे त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा तुम्हाला नक्कीच आवडेल आणि घरचे सुद्धा खूप खुश होतील पाहुणे आल्यावर तर आवर्जून करा ते सुद्धा तुमचं खूप कौतुक करतील तर बघा इथे त्यासाठी मी कांदा घेतला आहे भरपूर जवळपास तीन कांदे असतील मीडियम साईजचे हे तर आपण हे कांदे कट करून घेतलेले आहेत आणि छान बघा पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत मी ह्याच्या अशाच पद्धतीने आपल्याला आधी कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या ते संपूर्ण त्यानंतर ना हा एका बाउलमध्ये काढून घेऊया माझ्या व्हिडिओवरती जर कोणी नवीन असेल तर प्लीज प्लीज प्लीज, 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 प्लीज सबस्क्राईब नक्की करा त्याचसोबत बेलायकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील त्याचबरोबर अजूनही व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करून घ्या कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब आणि छान छान कमेंट ह्या नवीन युट्यूबरसाठी खूप जास्त मोलाच्या असतात तर बघू शकता तुम्ही आपण कांदा कट केलेला एका बाउलमध्ये काढून घेतला होता त्यानंतरनं यामध्ये एक फोडलेलं अंड घातले एक अंड पुरेसे आपल्याला त्यानंतरनं बघा ह्यामध्ये आपल्याला सुके मसाले ॲड करायचे ते सगळ्यात आधी मी जिरा पावडर घालते आहे तुमच्याकडे जिरा पावडर जर नसेल तर अख्खं जिरं घातलं तरीसुद्धा चालेल किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल त्यानंतरनं लाल तिखट घातलं आहे मी चवीनुसार लाल तिखट घ्या लाल तिखट घातलं की लगेचच गरम मसाला घालायचा आपल्याला थोडीशी हळद घालायची अगदी थोडी घाला हळद हळद जास्त घालायची नाही लक्षात घ्या त्यानंतरनं काळी मिरी पावडर घालूया आपण एक अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातली आहे चवीनुसार मीठ घालायचे आता कांदा नंतरनं सगळं मिक्स केल्यावरती थोडा कमी होणार आहे त्यानुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे बघा आता हे छान एकत्र करून घेऊया तुम्हाला हळूहळू लक्षात येईन आपण काय करतोय यामध्ये अजूनही काही गोष्टी ॲड व्हायच्या ते आणि खूप जास्त कमाल ही रेसिपी तयार होणार आहे त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जेव्हा कधी तुम्ही ही रेसिपी बनवाल ना तेव्हा मला आवर्जून कमेंट करून कळवा अर्थात तुम्हाला आता सवय झाली होती त्याच्यामुळे नेहमी सांगायची गरज पडत नाही खूप मैत्रिणी अशा आहेत जी, जी माझी रेसिपी करून पाहतात आणि नंतर मला कमेंट करून सांगतात ताई मी आज ट्राय केली खूप छान झाली होती खरंच अशा कमेंट वाचल्या ना की खूप छान वाटतं मलासुद्धा तर आता बघा कोथंबीर घातली आहे मी भरपूर कोथंबीर घालायची आपल्याला जर नसेल तर थोडी घातलीत तरीसुद्धा चालेल एक चमचाभर बेसनपीठ घातलेलं आहे त्यानंतरनं घातलं आहे अर्धा चमचा बेसनपीठ जितका आपण घेणार त्याच्या निम्मं आपल्याला कॉर्नफ्लावर घ्यायचे ही गोष्ट एक म्हणजे लक्षात घ्या आता बघा आपण हे छान असं मिक्स करून घेऊया हातानेच चमच्याने व्यवस्थित मिक्स होणार नाही त्यामुळे शक्यतो हातानेच मिक्स करायचं आणि असं हलकं हलकं दाबत हे छान असं मिक्स करून घ्यायचं चा। ह्याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब आपल्याला घालायचा नाही आहे जर तुम्ही चुकून थोडं जरी पाणी घातलं तर पूर्णपणे रेसिपी फसेल तुमची त्यामुळे अजिबातच पाणी घालायचं नाही आपण जे एक अंड घातलं होतं त्यामध्ये हे आरामात व्यवस्थित असं मिक्स होतं आता बघा हे छान मिक्स करून मी साईडला ठेवून दिलेले आहे इथे दोन अंडी उकडलेली घेतलेली आहेत मी मी या रेसिपीमध्ये ना तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहे एकाच व्हिडिओमध्ये त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आधी आपण एक रेसिपी करूया नंतर लगेचच मी दुसरीसुद्धा सांगणार आहे तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब केल्यानंतर बेलायकन प्रेस करायला विसरू नका ऑलवर क्लिक करा म्हणजे माझे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत छानशी कमेंट करा चला रेसिपीकडे वळूया आता इथे बघा मी दोन अंडी होती माझ्याकडे उकडलेली ती दोन अंडी घेतली आहेत त्याच्या असे चार भाग करून घ्यायचे आहेत एका अंड्याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोनच भाग केलेत तरीसुद्धा चालणार आहे आता बघू शकता तुम्ही आपण सगळी अंडी कट करून घेतलेली आहेत ह्याचं पुढे काय करायचं ते मी तुम्हाला लगेचच सांगते तोपर्यंत नक्कीच व्हिडिओला एक लाईक करून घ्या तुम्ही आता बघा ह्यातलंच एक अंड आपल्याला घ्यायचं आहे आणि ह्या बॅटरमध्ये छान असं गोल कोट करून घ्यायचं आहे त्याला ह्या बॅटरनी तुम्हाला दाखवते मी त्या पद्धतीने तुम्ही करा तर बघा आधी हातावरती ते बॅटर घ्यायचं हे अंडं घ्यायचं आणि वरतून पुन्हा बॅटर घेऊन ह्याला छान असा रोल बनवायचा एक गोष्ट लक्षात घ्या आपण कांद्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर अंडंसुद्धा टाकलेलं आहे हळूहळू ते बॅटर थोडंसं सैलसर होत जातं त्यामुळे एकदा मिक्स करून घेतलं ना की ते बॅटर साईडला ठेवून नाही द्यायचं लगेचच आपल्याला हे पकोडे करायला घ्यायचे ते आता आपण हे पकोडे करतोच आहे पण अजून एक खूप छान आणि अगदी झटपट होणारे पकोडे मी तुम्हाला दाखवणार आहे याच रेसिपीमध्ये त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आता बघू शकता तुम्ही किती मस्त असं हे छान गोल करून झालेलं आहे आणि कांद्याला बघा जास्त बेसनपीठ लागलेलं नाही आहे खूप जास्त बेसनपीठ आपल्याला नकोच आहे कारण की खाताना तो क्रंचीनेस आला पाहिजे जर तुम्ही खूप बेसनपीठ घातलंत ना तर मग तो क्रंचीनेस येणार नाही खाताना त्यामुळे बघा अशा पद्धतीने आपल्याला छान असे गोल करून घ्यायचे आणि तेलामध्ये सोडायचे आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे खूप फास्ट गॅस ठेवू नका कारण की बेसनपीठ आहे कॉर्नफ्लावर आहे ते शिजायला वेळ लागतो जर खूप फास्ट गॅस केला तर लवकर हे जे कटलेट आहेत किंवा पकोडे आहेत ते लवकरच लाल पडतील आणि मग ते कच्चं राहीन आतपर्यंत बेसनपीठ त्यामुळे मीडियम फ्लेमवरती आपल्याला दोन्ही साईडनी छान असं हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे तर बघू शकता तुम्ही किती छान कलर आला आहे असा रंग येईपर्यंत आपल्याला छान हे पकोडे तळून घ्यायचे ते आता हे पकोडे आपण काढून घेऊया लगेचच मी तुम्हाला दुसरे पकोडे दाखवणार आहे जे की खूप जास्त छान होतात खरंच खूप छान होतात दोन्ही सा प्रकारचे तुम्ही पकोडे करून बघा तुम्हाला आवडतील याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे तर बघा त्याचा रंगसुद्धा एवढा सुंदर आला आहे आणि अगदी कुरकुरीत होतात त्यामुळे नक्कीच ट्राय करा आता बघा जे बॅटर आपण केलेलं होतं ना ते सिम्पल असं आपण भजी करतो ना सेम त्या पद्धतीने तेलामध्ये सोडून द्यायचे आणि ह्या भज्यासुद्धा आप आपल्याला मीडियम गॅसवरती छान अशा गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या ते गॅसची फ्लेम बारीक करायची नाही जर तुम्ही लो फ्लेमवरती केलं तर मग भजी खूप तेल पिणार आणि आपण यामध्ये अजिबात सोडा वापरलेला नाही आहे आणि सोडा घालायचा सुद्धा नाही आहे आपल्याला मीडियम फ्लेमवरती ह्या भज्यासुद्धा आपल्याला छान गोल्डन रंग येईपर्यंत अशाच तळून घ्यायच्या ते आता मी भज्या तळून घेते आहे ह्या किंवा पकोडे म्हणा किंवा काहीही म्हणा तुम्ही हे तळून घेते तोपर्यंत तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते प्लीज दोन शब्दात तरी मला कमेंट करून कळवत जा माझा व्हिडिओ कुठून पाहत आहे ते सुद्धा मला सांगत जा कारण की तुम्ही असं छान छान कमेंट केलं आहे की मला सुद्धा हुरूप येतो आणि अजून काहीतरी नवीन तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटतं मी आता नुकताच बघा एक मोमोजची रेसिपी शेअर केली होती त्याला म्हणावा असा रिस्पॉन्स आला नाही खूप जणांनी पाहिलं नाही आहे पण खरं सांगते मी तो एवढा छान झाली होती ती डिश तुम्ही एकदा तरी नक्की करून ती तीसुद्धा रेसिपी तुम्हाला सगळ्यांना खरंच खूप जास्त आवडेल आणि सगळ्याच रेसिपीज पाहात जा असंच तुमचं प्रेम राहू द्या तर बघू शकता तुम्ही मस्त असे आपले हे पकोडे तयार झालेले आहेत तोडूनसुद्धा दाखवते मी तुम्हाला खूप छान लागतात एकदा तरी नक्कीच ट्राय करू शकता हे सुद्धा आणि आतमध्ये जे आपण उकडलेलं अंड ठेवून जे पकोडे केलेत हे ते सुद्धा वरतून खूप कुरकुरीत होतात इथे दाखवत होते मी तुम्हाला खूप जास्त कुरकुरीत होतात त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करास तुम्ही माझ्यासाठी तरी आणि केल्यानंतरनं मला कळवायला मात्र विसरू नका कट करून दाखवते आतमध्ये हे कसं दिसतंय तर बघू शकता तुम्ही जर तुम्हाला येल्लो भाग नको असेल तर तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालणार आहे तर, तर बरं चला आपली रेसिपी झालेली आहे व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहते बाय